निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या प्रसाद देठे यांच्या कुटुंबियांची आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी वाघोली येथे सांत्वनपर भेट घेतली आहे. यावेळी त्यांच्याकडून तात्काळ 5 लाख रुपयांचा धनादेश मदत म्हणून देण्यात आलाय. तसेच तीनही मुलांचं पालकत्व स्वीकारत असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. मूळचे बार्शी येथील आणि सध्या वाघोलीत कटकेवाडीत वास्तव्यास असणाऱ्या प्रसाद देठे या तरुणानं बुधवारी मराठा आरक्षणासाठी गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. सावंत यांनी त्यांच्या पत्नी आणि 3 मुलांची घरी येऊन भेट घेतली. यावेळी ते म्हणाले, आतापर्यंत अनेकांनी आरक्षणासाठी आत्महत्या केल्या, त्यांचे कुटुंब उघडे पडलेत. आज त्यांची काय अवस्था आहे हे पाहणं गरजेचं आहे. आपण 2 दिवस त्या कुटुंबियांकडे जातो, नंतर त्यांच्याकडे कोणीही पाहत नाही. कुटुंब उघड्यावर पडते. कोणत्याही बाबींसाठी संघर्ष करत असताना धीर ठेवावा लागतो, शेवटपर्यंत लढा द्यावा लागतो. आरक्षणाचाही लढा सुरू आहे. तरुणांच्या आत्महत्येनं हा प्रश्न लगेच सुटणार नाही. समाजसेवेची आवड असणाऱ्या आणि झगडणाऱ्या प्रसादसारख्या योद्ध्यानं आत्महत्या करावी ही चांगली बाब नाही. उलट अशा संघर्ष करणाऱ्या तरुणांनी शेवटच्या श्वासापर्यंत लढा दिला पाहिजे. प्रसाद देठे यांच्या पत्नी आणि मुलांशी बोलताना मंत्री सावंत हे भावूक झाले. त्यांनाही आपले अश्रू रोखता आले नाही. त्यांनी हात जोडून अशी टोकाची भूमिका कोणीही घेऊ नये अशी पुन्हा पुन्हा विनंती केली आहे. कुटुंबाला शासकीय मदत मिळण्यासाठी मी प्रस्ताव ठेवला असंही त्यांनी सांगितलंय.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.